नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ जो माझ्या नेमा पडेल मी त्याच्या कामा. यहो सद्गुरू जनार्दन स्वामींच्या सानिध्यामध्ये ज्यांनी ज्यांनी हा नियम उचलला, अजून ते सद्ग्रस्त आहे, क्लास 1 ऑफिसर आहे, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे जनरल मॅनेजर केमिस्ट श्री अंत्रे साहेब, मोठा माणूस. बाबाजीचा तिथं कार्यक्रम सुरू झाला, नित्यनिमित्त यायची, नित्यनिमित्त पाठ केली, अनुष्ठान केलं, हे केलं. कर्मधनुसायगानं कारखान्याच्या कामासाठी नगरला जायला, पण जाता जाता बाबाजींचं ते मंदिराचं काम चालू आहे म्हणून काशी विश्वनाथाचं दर्शन घेऊन जावं नियम होता. सकाळी लवकर उठावं, नित्यनिमित्ती करावी, बाबाजींचं दर्शन घ्यावं, असं नियम बऱ्याच मुलांचा आहे. बऱ्याच इथं गुजराती समाजाचे सर्व स्टाईलचे दुकान आहे. ती दुकानावर जाताना ती लोक म्हणा, तुम्ही तर जनार्दन स्वामीला पाहिलं नाही का बरं तुम्ही दर्शन आहे? तर ठीक आहे, महादेवाचं दर्शन आहे. नाही म्हणे बाबा, इथं आल्यानंतर विशेष समाधान वाटतं. ज्या दिवशी नाही आलं त्या दिवशी असं वाटतं काहीतरी चुकलं. तेव्हा गुजराती मंडळी आहे, तिकडं राजस्थानी मंडळी आहे, तरी रोज नित्य दर्शन आहे. असं काहीतरी थोडा नियम केला पाहिजे, त्यांचा नियम होता. आणि कारखान्याचं काम करून नगरहून येताना आणि परत जाताना पण बाबाजींचं दर्शन घेऊन जावं, काशी विश्वनाथाचं दर्शन घेऊन जावं. म्हणून ड्रायव्हरनं हात काढला. संध्याकाळची वेळ होती, पण समोरच्या ट्रकवाल्याला तो हात दिसला नाही, इंडिकेटर दिसला नाही. ट्रक ड्रायव्हर कसे असतात पुढं तुम्हाला सांगायचं काही कारण नाही. संध्याकाळची वेळ, जे मागून गाडी आली ट्रक, ती वळताना पाहिलीच नाही, ती डायरेक्ट यांच्या अँबॅसेडरवर चढून गेली. दोघंच, ड्रायव्हर आणि ते दोघं. हा एकही अक्षरही खोटं नाही, ते सद्ग्रस्त अजून आहे. मला म्हणायचं की जनहितकारक
जनहितकारक जन उद्धारक नित्य नियमविधी. जनहितकारक जन उद्धारक सकळ मंगळ निधी, सकळ मंगळ निधी. जनहितकारक जन उद्धारक नित्य नियमविधी.
म्हणून द्या हो, गाडीवर चढली, सगळे लोक धावले, मोठा आवाज झाला. आजूबाजूचे ते साखर कारखान्याची तोडीवाली मंडळी धावली. म्हणे बाबा मालक काढा, मला काही लागलं नाही. ड्रायव्हरनं सांगितलं मालक काढा. दरवाजा वगैरे कसं तरी तोडून त्यांना बाहेर काढलं, थोडंसं देखील खर्चटलं नाही.
निज भक्ताची हाक ऐकुनी संकट समयी येई धावूनी. निज भक्ताची हाक ऐकुनी संकट समयी येई धावूनी. तुझ्या दासाची येऊ दे करुणा, तुझ्या दासाची येऊ दे करुणा. माता चरणावरी बैसले तपस्वी मौनगिरी, बैसले तपस्वी मौनगिरी.
संकट कोणावर येत नाही महाराज, साधू असो संत असो, ईश्वरावर सुद्धा. श्रीरामावर संकट नाही आलं का?